वीर लहुजी वस्ताद चषक 2016चा अंतिम सामना अलकरम विरुद्ध साई.सी.सी संघात झाला. अतिशय अटीतटीच्या या सामन्यात साई.सी.सी संघाने बाजी मारून वीर लहुजी वस्ताद चषकावर आपले नाव कोरले.
वीर लहुजी वस्ताद चषक 2016चा अंतिम सामना अलकरम विरुद्ध साई.सी.सी संघामध्ये अतिशय अटीतटीचा होऊन दोन्ही संघांनी शानदार खेळाचे प्रदर्शन करत 10 षटकात 123 धावा करून बरोबरी साधली. शेवटी दोन्ही संघांना प्रत्येकी एक सुपर ओव्हर देऊन अलकरम संघाने एका षटकात 8 धावा केल्या, तर साई.सी.सी संघाने एका षटकात 13 धावा करून 5 धावांनी अलकरम संघावर दणदणीत विजय मिळवत वीर लहुजी वस्ताद चषकावर आपले नाव कोरले. ऑलराऊंडर स्पोर्ट्स क्लब, साहित्यरत्न फाउंडेशन व सामाजिक न्याय विभाग, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त व संसदीय कामकाजास 50 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त रेसिडेन्शियल हायस्कूलच्या मैदानात टेनिस बॉलवर वीर लहुजी वस्ताद चषक क्रिकेट स्पर्धा भरवण्यात आली होती. 32 संघांचा समावेश असलेली स्पर्धा 8 दिवस चालली. यामध्ये खेळाडूंनी उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन केले. सामना पाहण्यासाठी क्रिकेट रसिकांची मोठी गर्दी झाली होती. अंतिम विजयी साई.सी.सी संघास राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष सुरेश बनसोडे यांच्या हस्ते 21,000 रुपयाचे रोख पारितोषिक व चषक देण्यात आले. यावेळी प्रदीप सरोदे, वसंत कांबळे, निलेश बांगरे, संजू बोरुडे, सुनील त्रिंबके, जय भोसले, साधना बोरुडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष माणिक विधाते, संदीप वाघमारे, गणेश कोरडे, संभा जपकर, अविनाश चव्हाण, प्रशांत लगड, कुमार बेरड, अभिजित भिंगारदिवे आदी उपस्थित होते. उपविजयी ठरलेल्या अलकरम संघास 15,000 रुपये व तृतीय क्रमांकाच्या हेड अँड टेल संघास 11,000 रुपये रोख व स्मृतिचिन्ह प्रदान करण्यात आले. तसेच उत्कृष्ट संघ म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्टेल संघ, उत्कृष्ट गोलंदाज गणेश होळकर, उत्कृष्ट फलंदाज राजू भिंगारदिवे यांना उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिके देण्यात आली. जीवनात प्रत्येक क्षण हा स्पर्धेचा असतो. मिळालेल्या अपयशाने जिंकण्याची जिद्द निर्माण होत असते. अपयशाने न खचता त्याच्यावर विजय मिळवण्यासाठी खेळाडूंनी सदैव सज्ज राहायला पाहिजे. जीवनरूपी खेळात विद्यार्थ्यांनी निराश न होता सदैव आत्मविश्वास बाळगला पाहिजे, असे प्रतिपादन राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष सुरेश बनसोडे यांनी केले.
आज या ठिकाणी निवार्स कॉलेज येथे आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने जे टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा आयोजित केली होती, त्याचा आज फायनल सामना होता. त्यामध्ये फायनलमध्ये साई.सी.सी या टीमने प्रथम क्रमांक मिळवला, म्हणजे विजय मिळवला. त्याचप्रमाणे दुसरा क्रमांक अलकरम टीमने मिळवला व तिसरा हेड अँड टेल यांनी मिळवला. ही स्पर्धा अतिशय सुंदर पद्धतीने व खेळीमेळीच्या वातावरणात या ठिकाणी पार पडली. त्यासाठी आम्हाला आमदार अरुण काका जगताप, संग्राम भैया जगताप यांचं मार्गदर्शन लाभलं. त्याचप्रमाणे या स्पर्धेसाठी पैलवान अंकुशजी मोहिते यांनी मोठे कष्ट केले. हे सर्वांचे आभार.
स्पर्धेचे समालोचन शिवशाहीर अफसर शेख यांनी केले. उपस्थितांचे आभार अंकुश मोहिते यांनी मानले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ऑलराऊंडर स्पोर्ट्स क्लब, साहित्यरत्न फाउंडेशन व सामाजिक न्याय विभागाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.